नमस्कार सर्व पत्रकार मित्र, जे काय इतक्या कमी शॉर्ट नोटीसवर आज आपण इथे आलात त्याबद्दल सर्वप्रथम आपले सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. आज मुंबईचा आदित्य उदय 2025 दिनदर्शिका प्रकाशन सोहळा हे मी सन्माननीय आदित्यजी ठाकरे यांच्या हस्ते करत आहे. त्याचं एक कारण असं आहे की दिनदर्शिका फक्त हे दिन दाखवते, दिन बदलतात, पण आपण जर पाहिलं की गेले काही वर्षात ज्या प्रकारे आदित्य साहेबांनी नवीन नवीन प्रकल्प जे कधीच महाराष्ट्रात किंवा मुंबईत झाले नव्हते किंवा फक्त इतर राजकीय नेत्यांनी आश्वस्त केलं होतं किंवा खोटे स्वप्न दाखवले होते, त्यांना पूर्ण करायचं काम हे सन्माननीय आदित्यजींनी केलं. फक्त बोलले नाहीत तर ते केलं देखील. मी असं मानतो की हे जे काय आज दिनदर्शिका मी बनवलेली आहे ती दिनदर्शिका नसून तर मार्गदर्शिका आहे. कारण ह्यांनी जे कोण इतर पक्षाधी असतील त्यांनी पण काहीतरी चांगलं शिकावं, कारण रोज उठतात आणि एकमेकांवर आरोप करतात, पण कोणालाही महाराष्ट्रासाठी किंवा मुंबईसाठी काही करण्याचं विजन नाही. आणि ते विजन मला अभिमान आहे की ज्या नेत्याबरोबर मी आता काम करत आहे त्याच्यामध्ये ते विजन आहे, ती दूरदृष्टी आहे. म्हणून मी ही दिनदर्शिका एक विजन मुंबईचं जे ऑलरेडी आदित्य साहेबांनी केलंय आणि यापुढे फ्युचरमध्ये त्यापेक्षाही जास्ती 100 पटीने नाही तर 1000 पटीने जास्ती काम मुंबईसाठी आणि महाराष्ट्रासाठी करतील आणि देशाला एक दिशा देतील, म्हणून हा उपक्रम आज हाती घेतलेला आहे. सर्वप्रथम मी आदित्य साहेबांचे आभार व्यक्त करतो की मी फक्त 2 दिवसाआधी त्यांना ह्याच्याबद्दल माहिती दिली आणि त्यांनी लगेच हो सांगितलं आणि मला परवानगी दिली की मी हा कार्यक्रम घेऊ शकू. तर तुमचे आभार व्यक्त करतो. हो, आणि काल रात्री फायनली मला मेसेज आला 10 वाजता. अनेक पदाधिकारी आता मला विचारत होते, तुम्ही एवढ्या शॉर्ट नोटीसवर आम्हाला कळवलं, मला साहेबांनीच रात्री कळवलं. ठीक आहे, तरी मी सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो.